आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जे बाग आहेत तिथं पण ड्रॉपिंग चालूच आहे, पण ह्या अडतीस एकोणचाळीस तापमानाला ड्रॉपिंग होतच असते. परंतु हे मॉन्सून क्रॉप सायन्सचे मी madison आणि turbocalcio वापरल्यामुळे अगदी पूर्ण से फुलगळ थांबली आणि उत्तम सेटिंग झाली आणि शायनिंग चकाकी एकदम तुम्ही बघू शकता. नमस्कार, मी ओंकार राजेंद्र कुलकर्णी, गाव अनवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझे एक एकर डाळिंब आहे, साडेपाचशे झाडं. तर प्रथम मी इथरेल घेतल्यानंतर पंचवीसव्या दिवशी मॉन्सून_क्रॉप_सायन्स डकोटा हा प्रोडक्ट वापरलं आणि त्यानंतर मला नवती थांबून जागेवरती नवती थांबून कळी निघली. एक महिना कळी निघाल्यानंतर पुन्हा madison वापरलं. मॅडिसनमुळे फुलगळ थांबली व सेटिंग झाली. अगदी एकोणचाळीस अडतीसच्या एकोणचाळीस तापमानात सुद्धा कळी ड्रॉपिंग थांबलं आणि सेटिंग झालं. आणि त्यानंतर मी दोन किलो दोन वेळा खालून turbocalcio सोडलं, त्यामुळं चकाकी व साईज शायनिंग हे उत्तमरित्या आली. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे साईज व शायनिंग आलेली आहे. एवढं तापमान असून सुद्धा आजच्या घडीला छान सेटिंग झाली. ह्याच्या आधी अशी सेटिंग मला झाली नव्हती. हे तिसरं पीक आहे माझं सीझन, पण उत्तमरित्या सेटिंग झाली आहे हे टेम्परेचरमध्ये सुद्धा. झाडावर सध्या माझ्या ऐंशी ते नव्वद फळ सध्या आहे आणि हे तिसऱ्या वर्षाचं फळ आहे. हे प्रोडक्ट मी हे प्रथमच वर्ष वापरत आहे. आता हे तिसरा सीझन आहे. ह्याच्या आधी दोन सीझनला मला सेटिंग वगैरे दिसली नव्हती. बरेच औषध वगैरे फवारा लागायची. मॉन्सून क्रॉप यांच्या दोन स्प्रेमध्ये अगदी उत्तम सेटिंग झालेली आहे. मी इतर शेतकऱ्यांना सल्ला देईन की तुम्ही एकदा फक्त मॉन्सून क्रॉप सायन्सचे प्रोडक्ट वापरून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल. रिझल्ट भेटल्यानंतरच तुम्ही पुढील निर्णय घेऊ शकता. धन्यवाद.